नमस्कार, Agri smita kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला आमच्या खेडेगावातील मावा दाखवणार आहे, तो म्हणजे बोदी. अगदी छोटी क्रॅब असते आणि चवीला अतिशय सुंदर लागणारी अशी ही मिनी क्रॅब. तर तुम्हाला त्याचीच रेसिपी आज दाखवणार आहे, पण ती अगदीच वेगळी. ती म्हणजे जी चिंबोरी आहे किंवा बोदी आहे ती कशी उकडायची किंवा बॉईल कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा जो रेसिपी आहे ती अजिबात स्किप करू नका. तर चला, अगदी सोपी आणि 5-10 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी. तर ह्या इथे मी बऱ्याच साऱ्या अशा बोद्या किंवा मिनी क्रॅब घेतलेल्या आहेत. ह्या 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेताना हात घालायची गरज नाही आहे. हे काही बाहेरून कुठून अशी मिळत नाहीत, ही शेतामध्येच चिंबोरी किंवा बोदी मिळतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे जे काही माती वगैरे लागलेली असेल ती ह्यामधनं निघून जाईल. तर अशा पद्धतीने मी सर्व धुवून घेतलेले आहेत 3-4 पाण्यामध्ये आणि नंतर आपण ह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. पहा, सर्व बोद्या किंवा मिनी क्रॅब स्वच्छ झालेल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे लागणारं आहे काय काय टाकणार आहोत ते पाहणार आहोत मसाले. तर ह्यामध्ये टाकलेला आहे हळद 1 चमचा, त्यानंतर ह्यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. थोडंसं जास्त मीठ टाकायचं, कारण जितकं तुम्ही हे मीठ लागतं तितकं तुमचं एखादा ताप जरी असेल तरी ह्यातून निघून जाणार आहे, इतकी चव तोंडाची वाढवते. तर आता आपण ह्याच्यामध्ये अजून काहीही टाकायचं नाही. तर आता आपण गॅसवर ठेवायचं आहे, जे पाणी सुकेपर्यंत आपण ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे याचा अर्थ 5 ते 10 मिनटंसुद्धा इथे तुम्ही बारीक गॅस केलात तर 5 ते 10 मिनटामध्ये ह्या जे मिनी क्रॅब आहेत ते चांगल्या उकळून होतात. तर आता आपण पहा, मधनाच आपण ह्यामध्ये बघत आहोत, छान उकळी आलेली आहे, रंग बदललेला आहे क्रॅबचा. आणि ह्या क्रॅब जर तुम्ही आजारी माणसाला एखादी खायला दिली भाकरीबरोबर तरी त्याची तोंडाची चव नक्की वाढणार आहे. तर आपण हे आता पाणी सर्व हे सुकून घेणार आहोत. पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपण ह्याचं वाट बघणार आहोत. तर आता इथे पहा, मी 5 मिनटं अजून त्याची वाट बघितलेली आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवली होती, हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा, आपले क्रॅबचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. इथे मला 8 मिनटं लागलेली आहेत क्रॅब चांगलं उकडून घ्यायला. तर आता इथे मी खालवरून हलवून घेते, कारण खाली चिटकायला. आता हे मिनी क्रॅब चांगले सुकून झालेले आहेत, व्यवस्थित शिजून झालेले आहेत. तर आपण तुम्हाला मी एक फोडून दाखवत आहे कशा पद्धतीने आतून हे दिसणार आहेत. तुम्हाला अशीच्या अशी खूप सुंदर चवीला लागणारी हे क्रॅब असतात. पहा, पूर्ण शिजलेले आहे आणि ह्या क्रॅबमध्ये जी गाबोली किंवा पेट छान छान असते. तर आता ही अशा पद्धतीने आजची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.